Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. कोल्हापूरला देशातील पहिला साक्षर आणि जिल्हा बनवण्यासाठी प्रयत्न करा, जिल्हाधिकारी अमोल येडगे. असाक्षर व्यक्तींना साक्षर बनवून येत्या दोन वर्षात कोल्हापूर जिल्हा देशातील पहिला साक्षर जिल्हा बनवण्यासाठी प्रयत्न करा, अशा सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिल्या. नवभारत साक्षरता कार्यक्रमाच्या अंमलबजावणीसाठी जिल्हास्तरीय नियामक समितीची बैठक जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडली. यावेळी शिक्षणाधिकारी योजना एकनाथ आंबोकर, सांख्यिकी विभागाच्या उपसंचालक सीमा अर्दाळकर, माध्यमिक शिक्षण विभागाचे उपशिक्षण अधिकारी रवींद्र चौगले, प्राथमिक शिक्षण विभागाचे उदय सरनाईक, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण परिषदेचे अधिव्याख्याता श्री वांढरे, श्रीमती अश्विनी पाटील, प्रशासन अधिकारी डॉ डी सी कुंभार तसेच अधिकारी उपस्थित होते. शिक्षणाधिकारी योजना एकनाथ आंबोकर यांनी उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमाची माहिती देऊन हा कार्यक्रम राबवण्यासाठी करण्यात आलेल्या नियोजनाबाबत माहिती दिली. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.